सायंकाळी सूर्य मावळतेकडे झुकावा, अलगद ओलावा देणारी रिमझिम पावसाची एखादी सर हलकीच कोसळून जावी, अंधाराची चादर कातरवेळी चाहूल द्यायला यावी आणि आपली नजर मात्र सड्यांवर फुलणाऱ्या पांढऱ्या शुभ्र इवल्याशा फुलांवर स्थिर व्हावी आणि मुखातून अलगद शब्द बाहेर निघावेत. अप्रतिम सुंदर दृश्य. कातळ सडे आणि पठारांवर सायंकाळी फुलणारी ही फुले आहेत तुतारीची. हिरवी लांब नाजूक पाने, हिरवट लालसर नाजूक खोड आणि या झाडाला खऱ्या अर्थानं परिपूर्ण आणि सौंदर्य प्राप्त कर करून देणारी पांढरी इवलीशी फुले आहेत तुतारीची. कातरवेळी अंधार गडद होत जावा आणि तुतारी फुलांची शुभ्र चांदण्यांची चादर जमिनीवर अंथरली जावी. एवढे विलोभनीय दृश्य आपणास श्रावणात पाहायला मिळेल. अगदी अर्धा फूट उंचीची पावसात ही रोपटी अलगद वर येतात, आपला जीवनक्रम पूर्ण करतात. पावसात बिया रुजून रोप होण्यापासून फुलांपासून बियाची निर्मिती पुढील हंगामासाठी तयार केली जाते. म्हणतात ना, निसर्ग एवढा मोठा जादूगार आणि गुरु कोणीच नाही. पण निसर्गाच्या या अत्युच्च आविष्कार दाखवणारी ही फुले मात्र कातळ सड्याला लावल्या जाणाऱ्या मानवी हस्तक्षेपाच्या धक्क्यामुळे संकटग्रस्त परिस्थितीत आहेत, जी वाचवणे अत्यंत गरजेचं आहे.